धबधबा म्हणजे निसर्गाचे एक जादुई चमत्कार. उंच कड्याकपारीवरून खाली कोसळणारं पाणी, गडगडणारा आवाज आणि आजूबाजूची हिरवाई हे सगळं दृश्य मन मोहून टाकणारं असतं. धबधब्याचं थंडगार पाणी, त्याच्याभोवतीचं शांत वातावरण आत्म्याला शांतता देतं. तो केवळ एक प्रवाह नाही, तर निसर्गाचं संगीत, सौंदर्य आणि जीवन देणारा झरा आहे. अशाच आज आपण एका धबधब्यावर आलो आहोत, तो म्हणजे धनगर धबधबा.
नमस्कार मित्रांनो, explore with jaigurudev मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत एका धबधब्यावर. पावसाळ्यामध्ये बरेच जण विविध धबधब्यावर जात असतात, शोधत असतात की बाबा आपल्याला गर्दी नको, असे कुठले धबधबे आहेत. बदलापूरपासून जवळ Dhangar Waterfall आहे, तिथे आपण आलो आहोत. गाडी आपली इथे लावलेली आहे आणि या इथे काही बाईक लावलेल्या आहेत. इकडनं हा शॉर्टकट आहे तिथे वॉटरफॉलला जायला, तर आपण तिथे जाणार आहोत. आणि आता आपल्याबरोबर आहे आदिती. हाय आदिती आहे. आणि इथे पहिले आपण नाश्ता करतोय. या मावशी आहेत, मावशींनी आपल्याला गरम गरम वडापाव बनवलाय. मस्त, एकदम गरम आहे. आदिती आहे, आदितीला विचारू. आदिती, आता आपण एका Hidden waterfall म्हणजे ज्याला गर्दी कमी आहे अशा धबधब्यावर आलोय, तुला काय सांगायचं दर्शकांना?
हं. हं. तर मेन म्हणजे डोंबिवलीच्या अगदी जवळ आहे आणि खूप चढून वगैरे जायची गरज नाही. अगदी गाडी इथेपर्यंत येते आणि इथून आपल्याला अगदी 20-25 पावलं चालायची आहेत. त्यामुळे हा खूप सोपा वॉटरफॉल आहे. आणि आम्ही आता पहिल्यांदा जातोय. आम्ही हा अनुभव घेतोय आणि आमचा हा व्हिडिओ बघून तुम्हीही या या वॉटरफॉलला.
नक्की नक्की नक्की. तर आता आपण बघूया आपला एक्सपिरियन्स कसा राहतोय. तुम्हाला वॉटरफॉल्स दाखवणार आहे. पाऊस आता थोडा कमी आहे आणि पाऊस कमी असेल त्यावेळेस आपण ड्रोनला फ्लाय करणार आहोत आणि त्यावेळेस बघूया आपल्याला वर्णदृश्य कसे दिसत आहेत. तर आता लवकर आम्ही नाश्ता संपवतो. हा गरम गरम वडापाव आणि या रस्त्याने जाऊ आपण आणि वॉटरफॉल बघूया. चला, आणि हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, कुठलेही क्षण स्किप करू नका. चलो मित्रांनो, आता आपण इथून निघालो आहोत. आता खाली इकडनं बघा, आपल्याला पुढे आल्यानंतर लगेच आपल्याला इथे पाणी जाताना दिसतंय. जास्त लांब नाही आहे धबधबा, 15 मिनिटात तुम्ही 10 ते 15 मिनिटात पोहोचू शकता. चलो, हे बघा, इकडनं आता पाणी जाताना दिसतंय आपल्याला आणि आपल्याला जायचंय वरती. चलो,
Dhangar धबधबा हा ठाणे जिल्ह्यातील कर्जतजवळील मध्य रेल्वे मार्गावर वसलेल्या बदलापूर रेल्वे स्टेशनपासून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. येथे रिक्षाने किंवा स्वतःच्या गाडीने तुम्ही येऊ शकता. येथे शनिवार व रविवार पर्यटकांची खूप गर्दी असते, त्याच्यामुळे सोमवार ते शुक्रवार या दिवशी येणार असाल तर सगळ्यात उत्तम.
इकडनं आता परत खाली उतरायचंय. तर तिथे दिसतोय बघा धबधबा, त्या इकडनं असं खालनं उतरून त्या पॉइंटला पोहोचायचं आपल्याला. तर एकदम जवळ आला आता.
हे बघ, हे बघ, दिसला दिसला. <laughs>
वाव, काय हिरवळ आहे बघा, जबरदस्त. आदिती, कसं वाटतंय?
कधी जाऊन भिजते त्याच्यामध्ये असं होतंय.
क्लास क्लास, एकदम मस्त.
हा.
आणि त्या ग्रीन कलर मध्ये तुझा ब्लू टी शर्ट असा उठून दिसतोय ना, एकदम डॉमिनेट करतोय.
हा. हा. चल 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 लवकर.
चला चला चला, भरपूर जोरात आहे पाणी. क्लास, बऱ्यापैकी लोक आलेली आहेत, तरी गर्दी कमीच आहे असं म्हणू आपण. वाव, पाण्याचे पूर्णपणे कण आपल्या तोंडावर येत आहेत, एवढं जबरदस्त वाटतंय, खतरनाक. हो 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 हो, पाण्याचा आवाज एवढा आहे की मी बोलतोय तुम्हाला ऐकायला येते की नाही माहित नाही, पण खूपच भारी मजा येते इकडे. हा जो वॉटरफॉल जर बघितला, क्लास आहे. आणि आता वरती बराच पाऊस होतोय, त्याच्यामुळे आता धार वाढली आहे पाण्याची. आणि आता आपण त्या साईडला जाऊन तिकडनं दृश्य बघूया. चला, आहा, आपण आता या पलीकडे आलेलो आहोत आणि इकडनं बघा लास्ट पूर्ण सरळच्या सरळ 90 अंशामध्ये काहत आहे. मित्रांनो, आता आपण पाण्याखाली जायचा प्रयत्न करूया, चला.
पब्लिक पागल झाले, पागल पागल, एकदम पागल, एकदम भारी मजा आली. पब्लिक पागल झाले पूर्ण. जे डीप आहे ऍक्च्युली, तुम्हाला जो वॉटरफॉल खाली दिसतोय या दगडाच्या पुढेच चांगलं डीप आहे. म्हणजे माझी जवळजवळ 6 फूट हाईट आहे, तर 6 फूट हाईट आहे जवळजवळ मी इथपर्यंत पोहोचलो होतो, पण बऱ्यापैकी डीप आहे. त्याच्यामुळे ज्याला स्विमिंग येत असेल त्याने तिथे जावं, कारण पाण्याला फोर्स भरपूर आहे आणि आता वरती पाऊस झाल्यामुळे भरपूर फॉल होतोय. क्लास, पण खरंच स्वर्ग आहे, स्वर्ग स्वर्ग. आपल्याबरोबर एक दादा आहे. दादा नाव सांग. रोहित. रोहित रोहित. आता रोहित दादा या दगडावरनं जम्प मारतोय, तो बघूया आपण. मित्रांनो, आता आदिती इथे बसलेली आहे, आता आपण तिकडे जायचा प्रयत्न करूया. चला, खूप भारी स्पॉट आहे तो एकदम. जबरदस्त वॉटरफॉलच्या खाली आहोत आपण आणि जी हवा लागते, जे पाणी लागते, हा हा हा, काय क्या बात आहे. आदिती काय सांगशील?
खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
म्हणजे आता पाण्यातनं बाहेर आलो आहोत, पण आदिती काय पाण्याच्या बाहेर यायचं बघत नाहीये, तिला पाण्याच्या बाहेर यायचंच नाहीये. नाही, तिला काही करून वॉटरफॉल मध्ये थांबायचंय. ते जे पाणी उडतंय, चेहऱ्यावर घ्यायचंय कंटिन्युअस. तर आता मी आता खाली जातो आणि खालची पण तुम्हाला प्लेसेस दाखवतो. जर तुम्हाला ग्रुपला यायचं असेल तर ग्रुपच्या वेळेस तुम्ही कशा पद्धतीने इथे थांबू शकता. तर खालची जागा दाखवतोय तुम्हाला. जर तुम्ही ग्रुपने आलात, फॅमिली बरोबर समजा असेल, तर इथे कसे स्पॉट्स आहेत ते आपण आता बघूया.
आता आपण या दगडावर आहोत आणि इकडे आता तुम्हाला बरेचसे असे स्पॉट्स आहेत. तेव्हा इथे असे बसलेत सगळेजण. इकडनं पाणी पुढे चाललंय, तर तुम्ही कुठल्याही स्पॉटवर इथे थांबू शकता. बऱ्यापैकी मोठे दगड आहेत. मित्रांनो, आता इकडनं आपण द्रोणाचार्यांना वर पाठवूया आणि बघूया ड्रोनच्या साह्याने आपल्याला वरनं एरियल दृश्य काय दिसतंय. चला मित्रांनो, सुंदर असे ड्रोन शॉट आपल्याला मिळालेले आहेत आणि आता आपण परत धबधब्यापाशी जाऊया. चला, खरंच नेचर अप्रतिम आहे आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की प्लीज तुम्ही कुठेही निसर्गामध्ये जाल तेव्हा कुठलाही कचरा काहीही करू नका. प्लास्टिकचे रॅपर असतील, पाण्याच्या बॉटल्स असतील, प्लीज काही फेकू नका. जेवढे पण सगळे भेटतोय सगळ्यांना विनंती करतोय, त्याच्यामुळे प्लीज कुठेही निसर्गामध्ये कचरा करू नका. चला मंडळी, आता आपण परतीच्या प्रवासाला लागूया. खूपच जबरदस्त मजा आली आणि तुम्हाला सुद्धा जर व्हिडिओ बघताना मजा आली असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की मेसेज करा. आणि हे जर प्लेस तुम्हाला पाहिजे असेल तर मी ॲड्रेस बारमध्ये तुम्हाला याचा मॅप लोकेशन दिलेला आहे, तिथे बघून तुम्ही या लोकेशनला येऊ शकता. मंडळी, सगळ्यांना सांगायचं आहे, जेव्हा पण तुम्ही असं पावसामध्ये कुठल्या ट्रेकला जाता तेव्हा अतिशय फ्रेश वाटतं, कारण एक तर निसर्ग सौंदर्य म्हणजे काय आहा हा, दुसरी गोष्ट झाडं भरपूर असल्यामुळे जो आपल्याला फ्रेश ऑक्सिजन मिळतो त्याच्यामुळे खूप फ्रेश वाटतं. आपल्या बॉडीचा स्टॅमिनासुद्धा कळतो आपल्याला. आदिती उभी आहे, आदितीला विचारूया कसं वाटलं आता. आदिती, काय सांगशील?
पहिला खूप भारी वाटलं. या मान्सूनचा हा पहिला वॉटरफॉल आहे, <laughs> त्यामुळे खूप मजा आली, खूप मजा आली.
नाही, ॲक्च्युली खूपच मस्त आहे. आता निसर्ग सौंदर्य तुम्ही बघाल, हा इकडनं आपल्याला हा फॉल दिसतोय. मस्त. आता आपण वॉटरफॉलच्या वरती आलेलो आहोत. हे बघा, हा बरोबर वरचा स्पॉट आहे जो तुम्हाला आता ड्रोनमध्ये दिसला असेल. कसलं नितळ पाणी बघा.
म्हणजे पाण्याच्या बाजूला आपण आहोत आणि आदितीने काहीतरी स्पेशल बनवलेलं आहे. आदिती, माय गॉड, मॅगी, ओहो. आणि माझी, अरे बाबा आपल्याला सुद्धा देते बाबा आदिती. चला खाऊन तरी बघूया आपण. हा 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 हा, गरमागरम. क्लास, पूर्णपणे आपण भिजलेलो आहे. आणि आदिती मस्त गरमागरम मॅगी बनवली आहेस तू, क्या बात आहे. संपली पण. तर आता मॅगी खातो आणि आता इथे बॅकपॅक करू आपण आणि परतीया प्रवासाला लागू. चला, मस्त आदितीने एकदम मॅगी बनवली होती आणि आता आपण परतीया प्रवासाला लागलेलो आहोत. आदिती, हाय फाय, झकास,
Thank you. खूप जवळचा वॉटरफॉल आहे आणि बदलापूर शहराच्या अगदी जवळ आहे. लोकलनेही तुम्ही येऊ शकता. फ्रिक्वेन्सी आहे इकडे येण्यासाठी, तर नक्की या आणि एन्जॉय करा.
मस्त. तर आता आपण हा व्हिडिओ इथे थांबवत आहोत आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक तो बनताय आणि सगळ्यांना नक्की शेअर करा, हा स्पॉट दाखवा. आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करूया एकमेकांना.